श्रीराम समर्थ श्रीराम. उंच वस्त्रे नीच ल्याला आणि समर्थ उघडाच बैसला, परी तो आहे परीक्षिला परीक्षवंती श्रीराम. बाह्याकार केला अधिक परी तो अवघा लौकिक, येथे पाहिजे मुख्य एक अंतरनिष्ठा श्रीराम. लौकिक बरा संपादिला परी अंतरी सावध नाही झाला, मुख्य देवास चुकला तो आत्मघातकी श्रीराम. देवास भजता देवलोक, पित्रांस भजता पित्रलोक, भूतांस भजता भूतलोक, पाविजेतो श्रीराम. जेणे जयास भजावे तेणे त्या लोकांसी जावे, निर्गुणी भजता व्हावे निर्गुणची स्वये श्रीराम. निर्गुणाचे कैसे भजन निर्गुणी असावे अनन्य, अनन्य होता होईजे धन्य निश्चयेसे श्रीराम. वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून किंवा दृष्टांताच्या माध्यमातून समर्थ एकच विषय आपल्या मनावरती बिंबवतात की जशी जैसी स्थिती आहे तैशापरी राहे. जशी स्थिती असेल, अंतःकरणाची स्थिती ज्या पद्धतीनं असेल त्या पद्धतीनं आपण राहावं. मग वेगवेगळी उदाहरणं देताना समर्थांच्या पुन्हा काव्य मनाला एक असा बहर येतो आणि समर्थ असं म्हणतात की अतिशय सुंदर उंची अशी भारीची वस्त्र एखादा माणूस नेसलेला आहे. उंच वस्त्र नीच ल्याला, नीच याचा अर्थ सर्वसामान्य साधा माणूस, खूप मोठी भारीची वस्त्र, अगदी राज वैभव ज्यांनी पोशाखाच्या रूपानं धारण केलंय, राजेसाहेब जसे अंगामध्ये अंगरखा वगैरे घालतात तसा एखाद्या सर्वसामान्य माणसाला जर राज राजासारखा पोशाख केला आणि एखादा थोर विद्वान पुरुष उघडा बसला म्हणून काही तो कनिष्ठ ठरत नाही. खूप विद्वान आहे, खूप मोठा माणूस आहे आणि त्यांनी आपल्या अंगावरती एक पंचा उपरणं टाकलेलं आहे. आणि जो अज्ञानी आहे, जो सर्वसामान्य माणूस आहे, अगदी साधा माणूस आहे, ज्याला काही हे ज्ञान नाही, असा माणसानं खूप उंची वस्त्र नेसलेली आहेत. म्हणजे नुसत्या वस्त्रावरून आणि नुसत्या बाह्यांगावरून, बाह्य उपकरणावरून त्याची योग्यता आणि त्याचं ज्ञान कळत नाही, तर त्याचं ज्ञान त्याच्या वरवरच्या पोशाखावरून नाही कळणार. वेश वरीवरी केला, अंतरी दोषची भरला समर्थ म्हणतात, तरी त्या दोषाच्या दहनाला आत्मज्ञान पाहिजे. म्हणून वेशाला फार किंमत असत नाही. हा जसा देह आहे तो देह किती लोक अगदी नटवतात, सजवतात आणि किती लोकांना त्यांच्या सौंदर्याचा गर्व असतो, किती वैभव त्या आपल्याला स्वतःला आपण स्वतः समजत असतो, आपलं स्वतःच सौंदर्य हे आपलं केवढं मोठं वैभव असतं असं लोक समजतात. खूप शृंगार करतात, खूप त्याला नटवतात, थटवतात, खूप त्याची अगदी छानपैकी त्याची सजावट करतात. पण समर्थाने इथे उत्तर दिलं की हे सगळं वरवरचं जे आहे ना, हे सगळं कोणाचं कातडं गोरं असेल, कोणाचं काळं असेल, त्या कातड्याला काही किंमत नाही, ते कातडं ते कातडच. असं होत नाही कधी की तिकडे अग्निसंस्कार करायच्या वेळेला गोरं कातडं लगेच जळून गेलं आणि काळं कातडं तसंच शिल्लक राहिलं, असं कधी होत नाही. कातड्याला वरवरच्या काहीही किंमत नाही. म्हणून समर्थ इथे स्पष्टपणे असं म्हणतात, वरी वरी दिसे वैभवाचे. वरवर कितीही वैभव आपल्याला वाटत असलं, हे देहरूपी वैभव वरवरचं वैभव आहे, पण आत काय आहे या माणसाच्या शरीरामध्ये, तर वरी वरी दिसे वैभवाचे, आंतरी पोतडे नरकाचे, जैसे झाकण चर्मकुंडाचे उघडिता नये. इतका घाणेरडा देह आहे. असा देह आणि त्या देहाचं कौतुक, त्या देहाचं ममत्व, त्या देहावरती माया, त्या देहावरती प्रेम, आणि मग त्या देहानं या देहानं त्या देहावरती प्रेम केलं आणि त्या देहाने या देहावरती नाही प्रेम केलं की संपलं, आयुष्यच उद्ध्वस्त.
किती माणसं विचार करतात, किती वेडेपणा असतो. अरे या माणसानं त्या माणसावर प्रेम करणं हे प्रेम किती खोटं आहे हे आयुष्यभर लक्षात येत नाही. हे फसवं प्रेम असतं, नाटकी प्रेम असतं, हे कधी लक्षात येत नाही. पण या वरवरच्या प्रेमाला माणसं भुलतात. म्हणून तर संत म्हणतात ना, काय भुललासी वरिलिया रंगा. अरे वरच्या रंगाला काय भुललास, कसा भुलतोस? म्हणून समर्थ इथे मुद्दाम तो दृष्टांत यासाठी आपल्याला इथे सांगितला की कितीही सर्वसामान्य माणसानं उंची पोशाख केला म्हणून काही तो आत्मज्ञानी ठरत नाही. काय लौकिक दिसावा म्हणून तो लक्षात येतो. शेवटी आंतरनिष्ठा अत्यंत महत्वाची असते. त्या आंतरनिष्ठेचं अतिशय समर्पक वर्णन समर्थ या ठिकाणी संपादन करतात, आपल्यासमोर मांडतात आणि पुन्हा सूचना देतात की देवाचं भजन कीर्तन करतो त्याला अंतिम क्षणी देवलोक मिळत असतो. ज्यासाठी त्याची अखंड धडपड चाललेली असते की आम्हाला देवलोकामध्ये जायचंय, आम्हाला देवलोकामध्ये वस्ती करायची आहे. मग त्यासाठी भजन, कीर्तन, पुराण श्रवण, वाचन, चिंतन, मनन करण्याची आवश्यकता असते. आणि अंतिम क्षणी त्याला देवलोक मिळतो हे जर अखंड करत असेल तर. आणि पितरांची पूजा केली तर त्याला पितृलोक मिळतो, भूतांची पूजा केली तर त्याला भूतलोक मिळतो. जसं जसं ज्याचं भजन असेल तसं तसं त्याला त्या त्या प्रकारचं स्थान प्राप्त होत असतं. निर्गुण निराकाराची पूजा केली तर आपण स्वतः निर्गुण होतो हे साधकानं अंतिम साध्य लक्षात ठेवावं. आणि हे अंतिम साध्य जोपर्यंत आपल्याला लक्षात येत नाही, जेणे जयास भजावे तेणे त्या लोकांशी जावे, निर्गुणी भजता व्हावे निर्गुणाची स्वये. हा परमार्थातला मुख्य गाभा आहे. आपण स्वतः निर्गुण होणं म्हणजे सगळ्या गुणांच्या पलीकडे जाणं. म्हणजे याचा अर्थ आपण जे म्हणतो ना की सर्व गुण संपन्न आहे, दोन्ही अर्थानं म्हणतात. एखादा माणूस अगदी अशा उपेक्षित भावनेने म्हणतात ते गृहस्थ ना व ते सर्व गुण संपन्न आहेत, त्यांच्या नादाला लागू नका. आणि दुसऱ्या अर्थानं सर्व गुण संपन्न याचा अर्थ असा की सगळ्या गुणांची त्यांनी पारख केलेली आहे, सर्व गुणांचा अभ्यास केलेला आहे आणि सर्व गुणांच्याही ते पलीकडे गेलेले आहेत. म्हणून अशा गुणातीत असणाऱ्या आणि गुणांच्याही पलीकडे नेणाऱ्या निर्गुण तत्वाचं कसं भजन करावं, तर निर्गुणाचे कैसे भजन, त्या निर्गुणाचं भजन करावं तर निर्गुणच व्हावं लागेल. त्यासाठी निर्गुणी असावे अनन्य, म्हणजे निर्गुणी असावे अनन्य याचा अर्थ असा की आपण खऱ्या अर्थानं निर्गुणच होण्याची आवश्यकता आहे. म्हणजे जोपर्यंत आपल्यामध्ये एखादा गुण शिल्लक आहे, कोणताही गुण परमार्थासाठी, शुद्ध परमार्थासाठी कोणत्याही गुणांची आवश्यकता नाही, नसते. परमार्थ समजावून घेण्यासाठी गुणांची आवश्यकता आहे, पण परमार्थ प्राप्त झाल्यानंतर सगळे गुण संपून जातात, मग तिथे गुणांचं काही शिल्लक राहत नाही, गुणांचा गुणाकार होऊन जातो, गुण संपून जातात, गुणांचं अस्तित्व शिल्लक राहत नाही. अहो, गुणांच्या <clears throat> पलीकडे जाणं हाच परमार्थ आहे, पण त्या गुणांतच आपण गुण स्वतः त्या गुणामध्येच समरस होणं म्हणजे काही परमात्म्याचा तो अनुभव नाही. म्हणून निर्गुणाचे कैसे भजन, सगुणाचं भजन आपल्याला माहिती आहे. रामाचे भजन तेची माझे ध्यान हे आम्हाला माहिती आहे, पण रामाचं भजन करत असताना निर्गुणामध्ये मला ते भजन निर्गुण तत्वानं कसं गाता येईल? कारण भजन म्हटल्यानंतर आपण म्हणतो की नाही, मी रामाचं भजन करतो, मी रामाचं गुणगान करतो. पण निर्गुणाला जेव्हा आपण अनन्य होतो तेव्हा समर्थ म्हणतात अनन्य होता होई जे धन्य निश्चयेसी. आणि असा जो माझ्या प्रभू रामचंद्रांच्या चरणी अनन्य होतो ना, माझ्या समर्थ माऊलींच्या चरणावरती जो अशा प्रकारानं अनन्य होतो, अनन्यता नुसती दाखवणं, नाटकी अनन्यता नाही उपयोगाची हो. काही काही माणसं इतकी अनन्यता दाखवतात की काही नाही, तुमच्याशिवाय आम्हाला कोणी नाही, आम्ही पूर्ण तुमचे आहोत आणि तुम्ही आमचे आहात, इतकी अनन्यता म्हणाले अगदी न अन्य, म्हणजे तुम्ही आणि आम्ही दोन दोन नाहीच, एकच.
असं म्हणणाऱ्यांच्या पासून मात्र फार सावध राहण्याची आवश्यकता असते. कारण जो खरा अनन्य असतो ना, तो असं कधीही म्हणणार नाही की मी तुम्हाला अनन्य आहे, कधी म्हणणार नाही. त्याच्या कृतीतून दिसेल तो अनन्य आहे की नाही ते, पण तो तोंडाने नाही म्हणणार. तोंडाने म्हणणं म्हणजे ते नाटकीपणाचं लक्षण असतं, तो बाह्यांग देखावा असतो. आपल्या समोर एखाद्यानं स्तुती केली की समजावं हा आपल्याला केव्हा ना कधी ना कधीतरी आपल्याला हा अडचणीत आणणार म्हणजे आणणारच कुठल्याही परिस्थितीत, आणि आपण आपल्याला अडचणीत आणण्यासाठी तो स्तुती करत असतो, हे लक्षात घ्या. खरं ज्याचा अंतःकरणापासून ज्याचा एखाद्यावरती प्रेम असेल तो माणूस त्याच्या समोर त्याची कधीही स्तुती करणार नाही, कधीही करत नाही. उलट त्याच्या तोंडावर त्याचे दुर्गुण सांगेल की जे दुर्गुण कोणीही सांगत नाही. एक सगळी माणसं काय करतात, काय करायचं बाबा मला त्याचे दुर्गुण सांगून, मला त्याच्याशी वाईट होऊन करायचं काय? पण एखाद्या माणसाला आपल्याबद्दल खरी तळमळ असेल ना, जो आपले दुर्गुण सांगतो त्याचे खरंच पाय धरावे तो. पण उलट होतं, असा कोणी आपले दुर्गुण आपल्याला वाईट गुण आपल्याला सांगायला लागला की आपल्याला वाटतं की हा माणूस कधीही माझ्याकडे चांगल्या दृष्टीने पाहत नाही, हे आपलं उलट म्हणणं असतं. म्हणून समर्थ या ठिकाणी म्हणतात की परमात्म तत्वाशी, प्रभू रामचंद्रांच्या तत्वाशी इतके अनन्य व्हा की अनन्य होता होईजे धन्य, खरी धन्यता मिळेल. पण ती धन्यता आपल्याला साधण्यासाठी, त्या धन्यतेच आपण स्वतः स्वीकार करण्यासाठी आपल्याला त्या रामरायांच्या गुणांचीच कास धरावी लागेल. आणि त्या रामरायांच्या गुणांचं वर्णन फार सुंदर रीतीने वेगवेगळ्या ठिकाणी केलेलं आहे. त्या गुणांच्या वर्णनाशी एकरूप व्हावं लागेल. धन्य राजा राम धन्य जानकी सती, धन्य लक्ष्मण धन्य लक्ष्मण धन्य दास मारुती. अशा रामरायांच्या चरणावरती जेव्हा आपण रामनवमीच्या दिवशी त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि रामरायांना प्रार्थना करतो, रामरायांची आळवणी करतो आणि रामाला असं म्हणतो, तू माझा यजमान रामा, तू माझा यजमान, जननी जठरी रक्षियले मज, पोसुनी पंचही प्राण, रामा तू माझा यजमान. खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्र हेच आपले सर्व अर्थानं यजमान आहेत, तेच आपले खऱ्या अर्थानं खरे मालक आहेत आणि त्यांच्या चरणावरती नतमस्तक व्हावं, त्यांच्या चरणावरती लीन व्हावं आणि बाह्यांग उपासनेपेक्षा अंतरंग उपासनेवरती आपण आपलं चित्त जे आहे ते चित्त दृढ करावं, शांत करावं, स्थिर करावं आणि परमेश्वराची आराधना करावी, प्रभू रामचंद्रांचं स्मरण करावं आणि त्यांच्याच चरणावरती साष्टांग नमस्कार करून त्यांना प्रार्थना करावी. रामा मी तव दास दास म्हणवी, माते कशाचे भय, रामा जाईन ज्या स्थळी सुखघना, होईल तेथे जय. रामा या भुवन त्रयी तुझविणे नाही दुजा तारक, रामा तू सकलार्थ पूर्ण करीशी, तू तात मी बालक. हीच प्रार्थना आपण करावी. आजच्या दासबोध चिंतनामध्ये आपण हे श्रवण केलं. उद्याच्या दासबोध चिंतनामध्ये समर्थ आपल्याला कोणते विषय आपल्यासमोर ठेवणार आहेत ते आपण पाहू. जय जय रघुवीर समर्थ.